न्यूज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरात होणारी युती ही शिंदे सेनेसोबत नसून शहर विकास आघाडीच्या स्वरूपात असेल अशी माहिती माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे या आघाडीत सर्व पक्षांचा समावेश असेल आणि ही पक्षविरहित युती असेल असंही नाईक यांनी म्हटलंय कणकवली शहर विकास आघाडीच्या या प्रस्तावाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सहमती दिली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे अलीकडे उद्धव ठाकरे यांना या युतीबाबत नाराजी असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवर वैभव नाईक यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे नाही शिवसेनेचे चारही महापालिके म्हणजे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या मराठी माणसाच्या आणि आमच्या भूमिकेवर जे पक्ष महाविकास आघाडीचे एकत्र येतील किंवा इतर पक्ष सुद्धा त्यांना आम्ही एक एकत्र हो घेऊन निवडणूक लढवत आहेत नाही अजूनही नगरसेवकांचे काही ठिकाणी उमेदवार टक्के झालेले असते परंतु नगराध्यक्षाचे उमेदवार चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर नेत्यांच्या माध्यमातून ते डिक्लेअर येणारा दोन दिवस शुक्रवारपर्यंत होते महाविकास आघाडीच्या जनते मावली कारण वेंगुर्चे सावंतवाडी असेल या ठिकाणी आधीच उमेदवार जाहीर करण्यात आले तुमच्याकडून सावंतवाडी जाहीर करण्यात आला वेंगुर्स जाहीर करण्यात आला जाहीर केलंय तरी पण अजून त्यांना पक्षाच्या नेत्यांनी अजून शिक्कामक्त केले आज काँग्रेसचे नेतृत्व सुद्धा या जिल्ह्यामध्ये येत आहे आणि त्यामुळे ते एकत्र एक बसून चर्चा करतील नाही नाही आता मालोणमध्ये तर आम्ही सगळ्या लोकांना एकत्र येऊन काम करतोय कणकुलीमध्ये सुद्धा सगळे लोक सगळ्या पक्षात लोक एकत्र येऊन काम करत आहेत आणि सावंतवाडे वेंगुर्ल्याबाबत सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष विलास गावडे जाहीर केलेले आहेत आणि त्यांच्यावर कसं आहे या यासंदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीपेक्षा शहर विकास आघाडीकडे नाही फक्त कणकोलीमध्ये बाकीकडे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आम्ही निवडून चढव महाविकास आघाडी होईल काही एक अपवाद बघायचा महाविकास आघाडी होईल कणकोली बाबतीत तुम्ही नगरविकास आघाडी एकत्र शहर विकास आघाडी करणार होता त्यामध्ये उद्धवजी नाराज आहेत नाही उद्धवजींना उद्धवजींना फक्त शहर विकास आघाडीतल्या लोकांची भूमिका आम्ही सांगितली आहे त्याबद्दल भूमिका सांगितली आम्ही उद्धवजींनी त्या विचारावर अमित शहाून सगळे कार्यकर्ते आहोत त्यामुळे उद्धवजी नाराज होण्याचा प्रश्नच नाही ही निवडणुकीच्या पक्षावर तुमच्या पक्षाचे अनेक जण पक्षांतर करतात भारतीय जनता पक्षामध्ये असेल किंवा शिवसेनेमध्ये असेल काय काय नाही आता पक्षांत करतात ते स्वार्थासाठी कि तिकिटासाठी किंवा पक्षसाठी करतात त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदेने लाखोंची उड्डाणे केलेली आहेत आणि त्यामध्ये आज दोन्ही पक्षामध्ये आपण बोललात की एका पक्षातला उमेदवार दुसऱ्या पक्षात त्यांच्यातच आता शिंदे भाजप भाजप शिंदे चालू आहे आणि त्यामुळे ही प्रवृत्ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक हटवतील असा आम्हाला विश्वास आहे आणि आमचे कार्यकर्ते आम्ही थांबतात तिने जे कुलुक नेते आहेत विधानसभेत सारखर किंवा कधीच पारकर हे सुद्धा लवकरच स्वतंत्र करतील त्याच्या पद्धतीत चर्चा आहे ने आता ह्या चर्चेला काही अर्थ नाही कारण ते अजूनही आमच्यावर काम करता येईल आणि जे काम करतील त्यांना घेऊन आम्ही काम सुरू ठेवणार आहोत